उकड न काढता, कळ्या न पाडता, ओलं खोबरं न वापरता गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य उकडीचे मोदक बनवूया. त्यासाठी कढईत तूप टाकून आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स, खसखस भाजून घेऊ. मग यात किसलेलं सुकं खोबरं घालून मिक्स करू. त्यानंतर दूध आणि गूळ घालून कमी गॅसवर सारण चार पाच मिनिटं परतून घ्यायचं. वेलची पावडर घालून सारण थंड करून घ्यायचं. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. पातेल्यात एक वाटी पाणी, एक वाटी दूध, चवीपुरतं मीठ, तूप घालून हे मिश्रण चांगलं उकळून घ्यायचं आहे. गरम असलेलं मिश्रण लगेचच तांदळाच्या पिठात घालून मिक्स करून दहा मिनिटं हे झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनंतर थंड पाणी लावून पीठ चांगलं मळून घ्यायचंय. त्यानंतर साच्याला तूप लावून त्यामध्ये पीठ आणि सारण घालून हा modak तयार करायचा. सुंदर सुबक कळीदार modak तयार आहे. तयार केलेले modak लगेचच वाफून घ्यायचे. तयार आहेत गरमागरम उकडीचे मोदक. आवडली ना रेसिपी? चला मग पटकन सबस्क्राईब करा.